श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचे आपल्या निष्ठा या भक्तिमय चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांना या 5 गोष्टी अत्यंत प्रिय आहेत आणि जो भक्त या गोष्टींचे पालन करतो, त्या गोष्टींना आचरणात आणतो, त्या व्यक्तीला स्वामी लवकर भेट देतात. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याच्यावर संकटे येत नाहीत. त्यामुळे तुम्ही देखील स्वामींच्या या गोष्टी आचरणात आणा. स्वामी तुम्हाला देखील भेट देतील आणि लवकरात लवकर तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. तर या 5 गोष्टी पुढील प्रमाणे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अन्नदान करणे. अन्नदान करणे म्हणजे सगळ्यात मोठे पुण्य आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि खूप लोक अन्नदान करतात, पण ते कोणत्या तरी खास दिवशी किंवा खास सणाला करतात. पण स्वामी म्हणतात, तुम्हाला पुण्य कमवायचे असेल तर अन्नदान रोज करा किंवा आठवड्यातून किमान एकदा तरी करा. अन्नदान करण्यासाठी वाट पाहत बसू नका कोणत्या सणाची, दिवसाची. जे असेल ते तुम्ही एका गरीब व्यक्तीला ते अन्न देऊ शकता. तुम्हाला असं नाहीये की खूप मोठी काही पुरणपोळी करून द्यायची. तुम्ही जे करताय खाण्यासाठी ते तुम्ही रोज तुमच्या दारात कोणी आलं तर त्याला द्या किंवा आठवड्यातून एक दिवस तरी किमान तुम्ही अन्नदान करा. हे स्वामींना खूप आवडतं. याच्यामुळे स्वामी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना. मनापासून श्रद्धेने स्वामींची उपासना करणे हे स्वामींना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे मनोभावे स्वामींची उपासना करा, स्वामी नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तिसरी गोष्ट, नामस्मरण करणे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे श्री स्वामी समर्थ नामात किती शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ नामाचे मनोभावे स्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्ताचे संकटे हरवतात, त्यांना संकटातून बाहेर काढतात, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे नामस्मरण करत राहा. चौथी गोष्टी, माणुसकी जपणे. प्रत्येकांचा आदर करणे, सगळ्यांना प्रेम करणे, कोणाचाच तिरस्कार न करणे. जो पण व्यक्ती पाळतो स्वामी नेहमी त्याची साथ देतात. त्याच्यामुळे कधीच कोणत्या व्यक्तीबद्दल मागे वाईट बोलू नका, तरच स्वामी तुम्हाला प्रसन्न होतील. मनामध्ये भाव ठेवा, कोणाही व्यक्तीबद्दल तिरस्कार ठेवू नका. आणि चौथी गोष्ट म्हणजे असेल त्या परिस्थितीमध्ये खुश राहणे. स्वामी म्हणतात, आपल्याला जे मिळाले आहे त्यात आनंदी राहायला, खुश राहायला शिका. जे दिले आहे ते देवाने दिले आहे, त्यामुळे रडत बसायचं नाही. कष्ट करायचं, मेहनत करायची आणि देवावर विश्वास ठेवायचा. या 5 गोष्टी तुम्ही अंमलात आणल्या तर तुम्ही कधीच दुःखी होणार नाही आणि स्वामी महाराज देखील तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि तुमची परिस्थिती देखील बदलेल. फक्त तुम्ही या 5 गोष्टी लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये आपल्या स्वामींचं नाव लिहायला विसरू नका.